नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. कोपरखैरणे येथे उद्यानात काम करत असताना महिलेच्या डोळ्याला झाली इजा. ठेकेदारांनी फिरवली पाठ. नवी मुंबई महानगरपालिका अधिकाऱ्यांनी केली डोळेझाक. रुग्णालयाचे बिल कोण भरणार असा पाटील परिवारासमोर प्रश्न. सविता पाटील यांना न्याय मिळवून देण्यासाठी कैवारी कामगार संघटनेने घेतला पुढाकार. नवी मुंबई महानगरपालिका उद्यानात गेल्या 4 वर्षापासून कोपरखैरणे येथील रणदेवी उद्यानात सफाई कामगार म्हणून काम करणारी कोपरखैरणे येथील भूमिपुत्र महिला सविता अविनाश पाटील या झाडाच्या फांद्या तोडत असताना त्यांच्या डाव्या डोळ्याला मोठी इजा झाली. रक्तस्राव सुरू झाला. याबाबत उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकाने या संदर्भात सुपरवायझरला माहिती दिली, परंतु कोणीच त्याची दखल घेतली नाही. सुरक्षा रक्षकाने सविता यांना त्यांच्या नातेवाईकांना बरोबर घेऊन नवी मुंबईतील डोळ्यांच्या रुग्णालयात उपचारासाठी गेले. मात्र नवी मुंबईतल्या कोणत्याही रुग्णालयात उपचारासाठी भरती करून घेतले नाही. शेवटी चेंबूरच्या रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले व चेंबूरमधील श्री रामकृष्ण नेत्रालय येथे भरती करून त्यांच्या डोळ्यावर उपचार चालू केले. ही घटना 28 जून 2025 रोजी घडली. मात्र याबाबत नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी यांनी साधी दखलसुद्धा अद्यापर्यंत घेतली नाही. या संदर्भात विविध वृत्तपत्र व चॅनलमधून बातम्या प्रसारित झाल्या. हे वाचून कैवारी कामगार संघटनेचे सरचिटणीस देवराम सूर्यवंशी, संघटनेचे मार्गदर्शक दिनेश ठाकूर व सल्लागार संतोष केदारे यांनी कोपरखैरणे येथे राहणाऱ्या सविता अविनाश पाटील यांची व त्यांच्या परिवारांची भेट घेऊन सविस्तर माहिती जाणून घेतली. या संदर्भात संघटनेचे सरचिटणीस देवराम सूर्यवंशी यांनी प्रबोधन दिशेशी बोलताना सांगितले की सविता पाटील यांना संघटनेच्या माध्यमातून न्याय मिळवून देणार असे आश्वासन दिले. देवराम सूर्यवंशी काय बोलले हे आपण आता जाणून घेऊया.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, सरचिटणीस, कैवारी कामगार संघ. अपघातासंदर्भात जी माहिती मिळाली त्याबाबत मी माझे संघटनेचे मार्गदर्शक माननीय दिनेश दादा ठाकूर आणि आमचे सल्लागार माननीय श्री संतोष भाऊ केदारे यांना सांगितले. त्यांनी मला सांगितलं, सूर्यवंशी साहेब, आपण तातडीत जायला पाहिजे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलो असता खरी परिस्थिती काय आहे ती अवगत केली आणि ती अशी आहे की सविता अविनाश पाटील, वय 38, हे या गेल्या 4 वर्षापासून रणदेवी उद्यानात काम करीत आहेत. काम करीत असताना फांदी ही बाजूला सारत असताना अचानक त्यांच्या उजव्या डोळ्यात एक दगड गेल्याने त्या एक भयभीत झाल्या आणि ते सिरियस त्यांना त्रास व्हायला लागला. तेव्हा तिथे ठेकेदाराचा कोणताही पर्यवेक्षक किंवा कोणी मुकादम नव्हता. अशावेळी त्या स्त्रीने कुठे जायला पाहिजे? म्हणून त्यांनी याबाबत तिथे कोणतरी आपला सुरक्षारक्षक आला आणि त्या सुरक्षारक्षकाने तातडीने कोपरखैरण्याच्या लायन्स क्लब येथील हॉस्पिटल दाखल केलं. तिथे त्यांनी थोडाफार उपचार केल्यानंतर त्यांनी ती परिस्थिती बघितली आणि अशा प्रकारे ते वाशीच्या 2-3 हॉस्पिटलमध्ये फिरून शेवटी त्यांना श्री रामकृष्ण नेत्रालय चेंबूर येथे त्यांना सांगण्यात आलं आणि ते तिथे हजर झाले. त्या असे असताना, ही परिस्थिती असताना ठेकेदारांनी त्यांच्या कुठल्याही औषध उपचाराबाबत किंवा त्यांच्या तब्येतीबाबत त्यांनी विचारपूस केली नाही. त्या बिचाऱ्यांना इकडनं तिकडनं पैसे आणून त्यांना तातडीने त्याशी ऑपरेशन करावं लागलं. आज ऑपरेशनचा खर्च 2 लाखापर्यंत गेलेला आहे. ते गरीब महिला काय करणार? आणि हे ठेकेदार विना लायसन, कायदा काय म्हणतो, सेक्शन 12 कायदा काय म्हणतो, कुठलाही ठेकेदार असो तो विना लायसन कुठलंही काम त्या ठिकाणी करू शकत नाही. परंतु या महानगरपालिकेमध्ये विना लायसन काम करतात. ते करतात तर करतात, परंतु कामगारांना सुरक्षा व्यवस्था अजिबात देत नाही. यासाठी आम्ही महिलेला त्यांना न्याय मिळवून देणार आहे आणि वर्कमन कॉम्पेन्सेशनसाठी त्यांना तोही न्याय मिळणार आहे. आणि ते आज उपचार घेत आहेत. उपचार घेत असताना त्यांना जो बसून पगार तो त्या ठेकेदाराने दिला पाहिजे असा कायदा सांगतो. आणि दुसरं मला एक सांगायचं आहे की या महानगरपालिकेमध्ये एक IAS अधिकारी आहे. He knows about the laws but he doesn't know the law. का की आज 97 ठेकेदार काम करतात या महानगरपालिकेमध्ये विदाऊट लायसन आणि हे सांगतात की आमचं कामगार नाहीत. असं कसं होऊ शकतात? असं होऊ शकत नाही. मालक हा महानगरपालिकाचा मालक असतो. मालकाने नोंदणी प्रमाणपत्र अद्ययावत ठेवलं पाहिजे आणि ठेकेदारांनी लायसन घेतलं पाहिजे. ठेकेदार कोणताही आज मला यांच्या माहितीवरून मला असं समजलं की ते PF भरत नाही, ESIC देत नाही, ESIचे बरेच फायदे आहेत ते मिळत नाही. म्हणून ह्या सफाई कामगारांनी बरेच वर्ष काम करून त्यांना जर पेन्शनचा फायदा मिळत नसेल तर काय करणार? यासाठी हे सगळे महाआयुक्त हे डोळे झाकून आहेत आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन ते आपले खालील वर्ग अधिकारी वर्ग देत नसल्याने त्यांनी हा सगळा कायद्याचा एकदम धग्गा उडवलेला आहे. म्हणून याबाबत आम्ही फार मोठं आज माझे मार्गदर्शक दीनदयाळ ठाकूर यांच्या प्रेरणेने आणि आमचे संतोषभाऊ केदारे धडाडीचे नेते यांच्या एक पद्धतीने आम्ही हा फार मोठा कार्यक्रम या नवी मुंबईत आखून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. मला एकच विनंती आहे सर्व सफाई कामगारांना, ठेकेदारांना की तुमचा जो बी न्याय असेल तर आमचा कबारी कामगार संघटनेचा मोबाईल नंबर आहे 7738666333 आणि दुसरा नंबर आहे 9967033133. आणि त्यांनी संपर्क साधून आमचे मार्गदर्शक दिनेशदादा ठाकूर, त्याचप्रमाणे आमचे सल्लागार संतोषभाऊ केदारे यांनाही संपर्क साधून तुम्ही तुमचं जे गाऱ्हाणे आहेत ते आपण घ्या. कारण की हे सरकार आपलं हे, कारण की हे अधिकारी आपल्याला मदत करत नाहीत. वास्तविक त्यांना तातडीने FIR दाखल करायला पाहिजे होता, पण ते झालेलं नाही आहे. ठेकेदारामार्फत जे कामगार काम करतात त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचं काम हे महानगरपालिकेचं असतं, तिथल्या संबंधित अधिकारी असतं, पण ते अधिकारी काहीच बघत नाही. दुसरी गोष्ट अशी की हे जे आता सफाई कामगार काम करतात त्यांचे हजेरी कार्ड किंवा असं हजेरी असं ते नोंद करत नाही, ते फोटो घेऊन नोंद करतात. म्हणजे हे फोटो तसं पाहिलं की यांच्या हजेरी नोंदवर तिथल्या जो अधिकारी असतो, संबंधित अधिकारी महानगरपालिका, त्यांचं एक सही पाहिजे, बिंग ए प्रिन्सिपल प्लाट यांची सही पाहिजे, त्यांचं देखरेख पाहिजे, यांना बरोबर PF मिळतो की नाही मिळतो, हे सगळे याबाबत कोणीही काम करत नाही, पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे हे असे प्रकार होत आहेत आणि त्यामुळे ठेकेदार हे एकदम जब्बर झालेले आहेत.